ताई, मी फाईट करायचं ठरवलं.
आजकाल सगळ्याच नात्यांची समीकरणं बदलत चालल्याने नेमकं विश्वासाचं व हक्काचं नातं कोणतं हेच समजेनासं झालं आहे.
हालत बघवत नव्हती रे साल्याची.
या पार्श्वभूमीवर एकमेकांसाठी आयुष्य पणास लावणाऱ्या आरती व सनी यांच्या प्रेमाची अनोखी कथा आरती या सिनेमातून अठरा ऑगस्टला आपल्यासमोर येणार आहे.
मराठीतील माझा पदार्पणाचा चित्रपट आहे Aarti the unknown love story. एक बायोपिक आहे. आजपर्यंत आपण ज्या बायोपिक ज्या तुम्ही पाहिल्या असतील त्या खूप फेमस अशा लोकांच्या आहेत, पण आमच्याकडे अशी स्टोरी आहे जी आम्ही तिला म्हणतो it's a unknown story. त्याचं कारणही तसंच आहे की मुंबईच्या बॅकड्रॉपवरती दोन हजार पाच सहा साली घडलेला एक प्रसंग आणि त्याचे सं सनी नावाच्या एका मुलाच्या आयुष्यावर त्याचा काय परिणाम होतो आणि किती चांगलं आपण एखाद्या घटनेतून घेऊन आपण काम करू शकतो ह्या चित्रपटातून दाखवण्यात आला आहे. आमच्या चित्रपटाची खासियत ही आहे की हा चित्रपट जरी सनीच्या घरी सुरू होत असला तरी हा चित्रपट तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता, कारण की प्रत्येकजण हा चित्रपट कोरिलेट करू शकतो. तुम्ही प्रत्येकाला असं वाटेल की खरं प्रेम काय असतं. आपण खूप म्हणतो की लैला मजनू आम्ही तर पाहिले नाही आहेत आणि खरं प्रेम वगैरे असे खूपसे प्रश्न आपल्या मनात येतात. द्विधा परिस्थिती असते नेहमी, कोणत्याही एका तरुण मुलाची असतील किंवा जो प्रेमात आहे त्याच्याही असतील. पण प्रेमात असताना आपल्यावरती काही जबाबदाऱ्या असतात आणि आपण कसं देणं लागतो त्या व्यक्तीचं, त्याचबरोबर समाजाचं, या सर्व गोष्टी तुम्हाला चित्रपटात पाहायला मिळतील. एक आपल्याला जगण्यासाठी एक नवी उमेद लागते, एक मोटिवेशन जे आपण शोधत सगळीकडे फिरत असतो ते तुम्हाला चित्रपटात मिळेल.
Sorry sir, yes sir, subscriber.
और ये लगा सिक्सर.
आपल्या सगळ्यांची दोस्ती ना चिक्की सारखी आहे, एकदम चिकार.
मी एक्झाम का नाही दिली याचं कारण तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना?
Please grow man.
No, ठेवून दे ना उलट्या हाताची.
बर्फाची लादी ठेव डोक्यावर.
अरे त्या मारवाड्यांसारखा ऐशाराम पाहिजे, पण मेहनत नको करायला त्यांच्यासारखी.
मग भेटूया उद्या. मला माहिती आहे, मी गाडी नीट चालवतो. येतो मी.
ते त्यावेळी ते दोघं अठरा वर्षाचे होते आणि त्या म्हणजे कोमळ वयामध्ये त्यांच्याबरोबर कोणी मदतीला नव्हतं. आणि त्यानंतर दहा वर्षांनी आज ते काय झालं आहे त्यांच्याबरोबर आणि जो सनी पवार आहे त्यांनी त्याच्याबरोबर जे पण दहा वर्षामध्ये जे पण त्यांनी एक्सपिरियन्स केलं तिथे तो थांबला नाही, पण त्यांनी एक आता एन जी ओ चालू केली आहे मिनिम फाउंडेशन म्हणून Vahida rehman. हे करायला त्याला काय प्रोत्साहन मिळालं आणि हे कसं झालं आणि आम्हाला किती म्हणजे वेगवेगळ्या भाषेतून कशी मदत आली. आपण नेहमी रिलिजनवर बोलतो की आपण नेहमी म्हणतो की हे बरोबर नाही ते बरोबर नाही, पण आम्हाला ह्या वे आम्ही आम्हाला जी दहा वर्ष मदत मिळाली ती सगळ्या रिलिजनकडून मिळाली, पूर्ण मीडियाकडून मिळाली. आणि तेच मला या मूवीमध्ये दाखवायचं आहे की आपण जर ठरवलं तर काहीही शक्य आहे, जे आपण नेहमी सांगत असतो पण आपण करायला बघत नाही. आणि आम्ही मिडल क्लास मुलांनी हे करून दाखवलं आहे. आम्ही लाईटमॅनपासून ते माझ्यापर्यंत आम्ही सगळे म्हणजे अनएक्सपिरियन्स लहान मुलं जे तुमच्यासमोर हा मूवी घेऊन येतात. मला एवढंच वाटेल की तुम्ही ह्याला सपोर्ट करा आणि सर्वांनी हा मूवी थिएटरमध्ये जाऊन पहा. तुम्हाला अजिबात बोर नाही होणार, कारण का तुम व्ह्युअर्सचा काळजी घेऊन मी थोडं कॉमेडी आणि हे सगळं त्यात इन्ग्रेडियंट्स टाकले आहेत. आणि जी सिरियसनेस आहे ह्याच्या मागे ते आजच्या यूथसाठी आहे, ते शिकायसाठी आहे की वेळ निघून जाते, परत परत मागे येऊ शकत नाही आपण, आणि त्या वेळेची संधी आपण पूर्णपणे कशी घेतली पाहिजे ह्या मूवीमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आणि हे मूवी करताना आम्हाला Vahida rehmanनी खूप मदत केली, त्यामुळेच आम्ही या प्लॅटफॉर्मवर येऊ शकलो. एटीन्थ ऑगस्टला रिलीज होतं आणि मी सर्वांनी हा पिक्चर आपापल्या जवळच्या थिएटर्समध्ये जाऊन पहा.
मित्रांबरोबर, आपल्या संपूर्ण कुटुंबाबरोबर या आणि एन्जॉय करा.
Eighteenth August.